अगदीच खूप खूप दिवसांनंतर वेळात वेळ काढून आपल्या घरी आपले आवडते जिवलग येतात आणि त्यावेळेस जी आपल्या मनाची अवस्था होते, अगदी तशीच आज झाली आहे. याचं कारण म्हणजे आमच्या शाळेचं हे ऑडिटोरियम, इथं नेहमीच रोजच वेगवेगळे प्रोग्राम होत असतात, परंतु विनोद अष्टूळ सर आणि सर्व आयोजकांमुळे आज हे शक्य झाले आहे की या ऑडिटोरियममध्ये मला सांगायला खूप आनंद होतोय की पहिल्यांदाच पहिल्यांदाच साहित्य संमेलनाच्या रूपाने साहित्य सेवा होत आहे. खऱ्या अर्थाने आज हे ऑडिटोरियम पावन झाले आहे. खूप धन्यवाद आयोजकांना. कवितेला सुरुवात करते. कवितेचं नाव आहे आज महिला दिनाच्या निमित्ताने. आज महिला दिनाच्या निमित्ताने तू एक निश्चय ठरवून घे, तू एक निश्चय ठरवून घे. खूप करतेस ग तू सर्वांसाठी, खूप करतेस ग तू सर्वांसाठी, सर्वांचे करता करता आज एक नवा निश्चय ठरवून घे. सर्वांचे करता करता तू स्वतःसाठीही एक मोकळा श्वास घे, एक मोकळा श्वास घे. सर्वांचे तू जपतेस छंद, सर्वांचे तू जपतेस छंद, सर्वांचे छंद जपता जपता, सर्वांचे छंद जपता जपता आज एक नवा छंद ठरवून घे. सर्वांचे लाड पुरवता पुरवता, सर्वांचे छंद पुरवता पुरवता आज तू स्वतःच्याही छंदाला वाव दे, आज तू स्वतःच्याही छंदाला वाव दे. माहीत आहे ग खूप चांगले तुला, माहीत आहे ग खूप चांगले तुला, टाइम मॅनेजमेंट, मनी मॅनेजमेंट्स आणि खूप सारे सगळेच मॅनेजमेंट्स. पण आज तू एक नवा निश्चय ठरवून घे. सर्वच मॅनेजमेंट्स करता करता, सर्वच मॅनेजमेंट्स करता करता तू सेल्फ मॅनेजमेंट ठरवून घे. स्वतःसाठी सेल्फ मॅनेजमेंट ठरवून घे. नको वागूस तू स्वैर, नको वागूस तू स्वैर आणि बंधनातही राहू नकोस. नको वागूस तू स्वैर आणि बंधनातही राहू नकोस. आज या महिला दिनी तू एक निश्चय ठरवून घे. स्त्री पुरुष, स्त्री पुरुष या कॅटेगरीच्या पलीकडे जाऊन, स्त्री पुरुष या कॅटेगरीच्या पलीकडे जाऊन तू फक्त माणूस म्हणून जगून घे, तू फक्त माणूस म्हणून जगून घे.
वा, छान.
आज या महिला दिनी, आज या महिला दिनी तू तुझी प्रायोरिटी ठरवून घे. तुझ्या सर्व प्रायोरिटी लिस्टमध्ये, तुझ्या सर्व प्रायोरिटी लिस्टमध्ये तू सेल्फ लवला अग्रस्थान दे, तू सेल्फ लवला अग्रस्थान दे.
वा.
सावित्री जिजाऊंची कवणे गाता गाता, सावित्री जिजाऊंची कवणे गाता गाता त्यांना स्वतःमध्ये सामावून घे. सावित्री जिजाऊंची कवणे गाता गाता त्यांना स्वतःमध्ये सामावून घे. सर्वांसाठी जगता जगता तू स्वतःचीही महत्ता जाणून घे. तू स्वतःचीही महत्ता जाणून घे. नको होऊस तू शोभेची बाहुली, नको होऊस तू शोभेची बाहुली फक्त करून नट्टाफट्टा. देहापलीकडे जाऊन तूच तुझा अंतरात्मा जाणून घे. अगं भक्ती शक्तीची तू जिवंत मूर्ती, अगं भक्ती शक्तीची तू जिवंत मूर्ती, तुझे सामर्थ्य या जगाला दावून दे, तुझे सामर्थ्य या जगाला दावून दे. मुलांचा अभ्यास सणवार, मुलांचा अभ्यास सणवार, घरातली कामं सर्व काही करता करता, मुलांचा अभ्यास सणवार घरातली कामं सर्व काही करता करता आज एक नवा निश्चय ठरवून घे. स्वतःसाठी स्वतःसोबत, स्वतःसाठी स्वतःसोबत थोडं एकांतात राहून तू स्वतःलाही समजून घे, तू स्वतःलाही समजून घे. एकदाच, आता शेवटचे कडवे. एकदाच मिळते ग आयुष्य, एकदाच मिळते ग आयुष्य, असते देवाचे वरदान. असं म्हणतात की असते देवाचं वरदान. एकदाच मिळते ग आयुष्य, असते देवाचे वरदान. मनसोक्त जगून घे. सर्वांसाठी जगता जगता तू स्वतःसाठी जगून घे. आज तू हा एक नवा निश्चय करून घे. धन्यवाद.